प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण राष्ट्रीय मानव अधिकार आयोग याची रचना, अधिकार आणि कार्याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. याआधी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये मानव अधिकार संकल्पना आणि भारतीय राज्यघटना या संदर्भात आपण चर्चा केली होती. तो व्हिडिओ जर पाहिलेला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक I बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता मानव अधिकार जाहीरनामा जो वैश्विक जाहीरनामा आहे, जो दहा डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी युनोने जाहीर केला, या वैश्विक जाहीरनामाची अंमलबजावणी करण्यासाठी एकोणावीसशे सहासष्ट साली नागरी आणि राजकीय हक्काचा करारनामा किंवा संविधा जी आहे ती संविधा तयार करण्यात आली आणि याच करारनामाच्या आधारावर एकोणावीसशे शहात्तर मध्ये जागतिक पातळीवर मानव अधिकार आयोग जो आहे तो आयोग स्थापन करण्यात आला. आता हा जो आंतरराष्ट्रीय पातळीवर मानव अधिकार आयोग स्थापन करण्यात आला याचा उद्देश काय होता? तर याचा मुख्य उद्देश असा होता की मानव अधिकाराचा प्रचार प्रसार करणं, कारण जगातल्या नागरिकांपर्यंत मानव अधिकार म्हणजे काय ही कल्पना पोचण्यासाठी मानव अधिकाराचा प्रसार प्रसार करणं आणि मानव अधिकार उल्लंघन विषयक जगामध्ये ज्या घटना घडतील या घटनांवर देखरेख करण्यासाठी हा जो आयोग आहे या आयोगाची स्थापना जी आहे ती स्थापना केलेली होती. म्हणून आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोग जो आहे या आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने प्रत्येक राष्ट्राने मानव अधिकाराच्या उल्लंघनाच्या घटनेवर देखरेख करण्यासाठी किंवा त्यांची चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जो आहे तो राष्ट्रीय मानव अधिकार आयोग स्थापना करावी असा आग्रह जो आहे तो आग्रह धरला.
भारतात देखील राष्ट्रीय मानव अधिकार आयोग स्थापन केला जावा, कारण भारत देखील युनोचा सदस्य आहे. म्हणून युनोचे सदस्य असलेले जेवढे देश आहेत या सर्वच देशांनी मानव अधिकार आयोग स्थापन करावा याच्यासाठी युनोकडून मोठ्या प्रमाणावर सूचना येऊ लागल्या. विशेषतः एकोणावीसशे नव्वदच्या दशकामध्ये जागतिक पातळीवरून भारतावर मोठ्या प्रमाणावर दडपण येऊ लागलं, कारण पंजाब असेल, जम्मू काश्मीर असेल, पूर्वोत्तर राज्य असतील यांच्यामध्ये मानव अधिकार उल्लंघनाच्या अनेक घटना ज्या आहेत त्या अनेक घटना घडल्या. तसंच एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताने जागतिकीकरण जे आहे त्या जागतिकीकरणाचा अवलंब केल्यामुळे मानव अधिकार आयोग जो आहे तो मानव अधिकार आयोग स्थापन करणं भारतासाठी आवश्यक ठरलं. भारत सरकारने एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये मानवी हक्क आयोग कायद्याचा मसुदा जो आहे हा मसुदा लोकसभेकडे सादर केला. लोकसभेने हा मसुदा स्थायी समितीकडे विचारार्थ पाठवला, पण स्थायी समितीमध्ये या मसुद्यावर चर्चा सुरू असताना आंतरराष्ट्रीय पातळीवरून दडपण वाढू लागल्यामुळे सत्तावीस सप्टेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर मानव अधिकार आयोग स्थापन करण्याचा वटहुकूम भारत सरकारने काढला आणि या वटहुकुमाच्या आधारावर बारा ऑक्टोबर एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जो आहे तो राष्ट्रीय मानव अधिकार आयोग स्थापन करण्यात आला. म्हणून बारा ऑक्टोबर हा दिवस भारतामध्ये मानव अधिकार आयोग स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. या वटहुकुमाला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्यासाठी संसदेत एक विधेयक मांडण्यात आलं. या विधेयकाला संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मान्यता दिल्यानंतर आठ जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी राष्ट्रपतींनी मान्यता दिल्यानंतर मानव हक्क संरक्षण कायदा जो आहे तो कायदा अंमलात आला. या कायद्याचा उद्देश काय होता? तर या कायद्याचा मुख्य उद्देश असा होता की राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर मानव अधिकार आयोग जो आहे तो मानव अधिकार आयोग स्थापन करणं हा या कायद्याचा मुख्य उद्देश होता. आता राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाची रचना कशी आहे? कारण राष्ट्रीय मानव अधिकार आयोग हा स्थापन झाला त्याच्या रचनेबद्दल मानवी हक्क संरक्षण कायदा जो आहे या मानवी हक्क संरक्षण कायद्यामध्ये राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या रचनेबद्दल उल्लेख केलेले आहेत. राष्ट्रीय मानव अधिकार आयोगामध्ये एक अध्यक्ष असेल, चार वेळ पूर्ण सदस्य असतील आणि चार मानद सदस्य असतील.
अध्यक्ष हा कोण असेल तर साधारणतः सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश पदाचा अनुभव असलेला व्यक्ती, एक तर पदावर कार्यरत असलेला किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झालेला. चार सदस्यांमध्ये एक सदस्य जो आहे तो सर्वोच्च न्यायालयातला कार्य कार्यरत न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश आणि दुसरा सदस्य उच्च न्यायालयात कार्यरत असलेला न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश आणि उरलेले जे दोन सदस्य आहेत ते मानव अधिकार क्षेत्रामधले तज्ज्ञ व्यक्ती असतील. मानद जे सदस्य आहेत या मानद सदस्यांमध्ये राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष जे आहेत या अध्यक्षांचा मानद सदस्यांमध्ये समावेश जो आहे तो समावेश केलेला दिसून येतो. आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या नेमणूक कोण करतो, त्याचा कार्यकाल किती असतो? तर राष्ट्रीय मानव अधिकाराचा अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला असतो. मानव अधिकार संरक्षण जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये त्यांची नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जाते. पण योग्य व्यक्तींची नेमणूक व्हावी म्हणून राष्ट्रपती पंतप्रधानाच्या अध्यक्षतेखाली एक उच्चाधिकार समिती जी आहे ती उच्चाधिकार समिती नेमतो. या समितीचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. याशिवाय लोकसभा अध्यक्ष, केंद्रीय गृहमंत्री, राज्यसभा अध्यक्ष, लोकसभा आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेते इत्यादी सदस्य असतात. या समितीने केलेला शिफारस केलेल्या व्यक्ती जी आहे त्या शिफारस केलेल्या व्यक्तीची राष्ट्रपती अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून नेमणूक करत असतो. आता यांचा कार्यकाल किती आहे? अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाल पाच वर्षे इतका असतो. ते साधारणतः वयाच्या सत्तरव्या वर्षापर्यंत पदावर कार्यरत राहू शकतात. मुदत संपल्यानंतर पुन्हा त्यांची नेमणूक केली जाऊ शकते. पाच वर्ष किंवा सत्तर वर्ष यापैकी जे आधी येईल ते त्यांचा कार्यकालामध्ये गृहीत धरलं जातं. गैरवर्तन, अकार्यक्षमता, घटनाद्रोह, भ्रष्टाचार इत्यादी कारणावरून राष्ट्रपती त्यांना पदावरून दूर करू शकतो. आयोगाचा अध्यक्षाचा दर्जा हा साधारणतः सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसारखा असतो आणि इतर सदस्यांचा दर्जा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासारखा असतो. त्यांचे वेतन, भत्ते किंवा पदावरून काढण्यासाठी पदोन्नतीची जी पद्धत आहे ती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसारखी असते.
आता मानव अधिकार आयोगाचं जे सचिवालय आहे ते मानव अधिकार आयोगाचं सचिवालयामध्ये महासचिव नावाचा एक अधिकारी असतो. या महासचिवाच्या मार्गदर्शनाखाली मानव अधिकार आयोगाचं सचिवालय जे आहे ते सचिवालय कार्य करत असते. महासचिव हा साधारणतः भारत सरकारच्या सचिव दर्जाचा अधिकारी असतो आणि तो आयोगाचा मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. आयोगात एक महासचिव असतो, एक चौकशी विभाग असतो, एक प्रशासकीय विभाग असतो, एक सूचना विभाग असतो आणि एक संशोधन विभाग असतो. तर साधारणतः हे पाच विभाग जे आहेत ते पाच विभाग आयोगामध्ये कार्यरत असतात. आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अधिकार कार्य काय आहे? तर राष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण कायदा जो आहे तो राष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण कायद्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अनेक अधिकार जे आहेत ते अधिकार कार्य यांची नोंद केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला अधिकार आहे पीडित व्यक्ती किंवा तिच्या वतीने मानव अधिकार उल्लंघनाविषयक तक्रारींची नोंद घेणे, आवश्यक ती चौकशी करून योग्य ती कारवाई करणे. म्हणजे मानव अधिकार उल्लंघनाबद्दल तक्रार आलेली असेल तर तिची चौकशी करून कारवाईची शिफारस करणं हे पहिलं काम आहे. दुसरं काम आहे मानव अधिकाराच्या उल्लंघनाशी संबंधित न्यायालयामध्ये जे प्रलंबित खटले असतील या खटल्यांमध्ये न्यायालयाच्या संमतीने मध्यस्थी करणं, तसंच सरकारी दवाखाने, बालसुधारगृह, आश्रमशाळांना भेटी देऊन तिथे राहणाऱ्या व्यक्तींच्या परिस्थितीची पाहणी करणं, त्यांना नीट जेवण मिळतं की नाही, निवासाची नीट व्यवस्था आहे की नाही, आरोग्याची नीट व्यवस्था आहे की नाही याची पाहणी करून सरकारला सुधारणा करण्यासाठी आवश्यक सूचना किंवा शिफारशी जे आहेत ते शिफारशी करणं. तसंच सरकारच्या वतीने चालवली जाणारी जी कारागृह असतील त्या कारागृहांना भेटी देणं आणि त्यात काय काय सुधारणा करता येतील किंवा कारागृहातली कैद्यांची परिस्थिती कशी आहे, त्यांच्या मानव अधिकारांचं जतन केलं जातं की नाही किंवा त्यात काही बदल करायचे असतील तर त्यात सुधारणा करण्यासाठी आवश्यक शिफारशी करणे. तसंच मानव अधिकारांना बाधा आणणाऱ्या घटकांचं दहशतवादी कृत्यासहित परीक्षण करणं, त्याच्याबद्दल योग्य उपाययोजना करणं किंवा अतिरेक्यांची स्थिती किंवा अतिरेक्यांकडून मानवाधिकारांचं जे उल्लंघन केलं जातं त्या सर्व कृत्यांचं परीक्षण करणं आणि योग्य त्या उपाययोजना सुचवण्याचं काम करावं लागतं. तसंच मानव अधिकाराबद्दल जनतेत जागरूकता निर्माण करणं, त्याच्यासाठी मानव अधिकाराचा प्रचार प्रचार करण्यासाठी मदत किंवा प्रोत्साहन देणं हे देखील आयोगाचं काम आहे. तसंच मानव अधिकाराबद्दलचे प्रबंध असतील, दस्तावेज असतील, आंतरराष्ट्रीय करार असतील, आंतरराष्ट्रीय कायदे असतील यांचा अभ्यास करून त्यांच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी शिफारस करणं, तसेच मानव अधिकार क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत किंवा संशोधन जे आहे त्या संशोधनाला प्रोत्साहन देणं किंवा मानव अधिकार कायदे जे आहेत या मानव अधिकार कायद्यांचं परीक्षण करून ते लागू करण्यासाठी आवश्यक सुरक्षा उपाय जे आहेत ते सुरक्षा उपाय सुचवणं. यानंतर मानव अधिकार उल्लंघनाच्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी दिवाणी न्यायालयाला ज्याप्रमाणे अधिकार असतात, समन्स काढणं, शपथपत्रावर साक्ष घेणं, साक्ष नोंदवून घेणं, सरकारी कार्यालयाकडून अभिलेखाची मागणी करणं, हे सर्व अधिकार मानव अधिकार आयोगाला आहेत आणि या अधिकारांचा उपयोग करून दिवाणी न्यायालयाप्रमाणे ते काम करू शकतं. तसंच मानव अधिकार उल्लंघन विषयक खटल्यामध्ये दोषी ठरलेला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या विरोधात आवश्यक कारवाईची शिफारस करणं किंवा मानव अधिकाराला बळी पडलेल्या, मानव अधिकारामुळे ज्या व्यक्तींना त्रास भोगावा लागल्या अशा पीडित व्यक्ती असतील, कुटुंब असतील, यांना आवश्यक ते आर्थिक आणि कायदेशीर साह्याबाबत शासनाकडे शिफारस करणं आणि आयोगाचं शेवटचं काम आहे. दरवर्षी आयोग आपल्या कार्याचा अहवाल केंद्र सरकारला सादर करत असते. तर या पद्धतीने मानव अधिकार आयोग जो आहे त्या मानव अधिकार आयोगाला व्यापक स्वरूपाचे अधिकार जे आहेत ते व्यापक स्वरूपाचे अधिकार दिले आहेत. कारण मानव अधिकार संरक्षण अधिनियम जो आहे या अधिनियमामध्ये मानव अधिकार आयोगाच्या सर्व कार्याचा उल्लेख केलेला आहे. राष्ट्रीय आयोगाप्रमाणेच राज्य पातळीवर देखील आयोग स्थापन करण्याची तरतूद मानव अधिकार संरक्षण कायद्यामध्ये केलेली आहे. भारतामध्ये जवळपास चौदा राज्यांमध्ये राज्य मानव अधिकार आयोग जे आहेत ते राज्य मानव अधिकार आयोग स्थापन झालेले आहेत. राज्य मानव अधिकार आयोगाची रचना, कार्यकाल आणि अधिकार कार्य जवळपास राष्ट्रीय आयोगाप्रमाणे आहेत. फक्त सदस्य आणि अध्यक्षांची नेमणूक राज्यपालांकडून केली जाते आणि राज्यपाल त्याच्यासाठी मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमतो आणि या समितीच्या आधारावर नेमणुका केल्या जात असतात. या समितीमध्ये राज्याचा गृहमंत्री असतो, विधानसभेतला विरोधी पक्षनेता असतो, विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता असतो, विधान परिषदेचा सभापती असतो. तर अशा लोकांची समिती असते. तसंच अध्यक्ष आणि सदस्यांची नेमणूक करताना उच्च आणि जिल्हा न्यायालय न्यायालयामध्ये न्यायाधीश पदाचा अनुभव हा राज्य आयोगामध्ये नेमणूक करताना गृहीत धरला जातो. वेतन किंवा दर्जा साधारणतः राज्य आयोगाचे जे सदस्य असतात त्यांचा वेतन आणि दर्जा हा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसारखा असतो. तर अशा पद्धतीने मानव अधिकार आयोग त्याची रचना जी आहे ती रचना, कार्य, अधिकार यांची अत्यंत सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केली.